आपल्यासोबत आहे शरद सनस पवार, जे बरेच वर्षापासून आदिवासी पारधी समाजाचं महाराष्ट्रभर मोठा यांचं नेतृत्व आहे आणि मोठा कामकाज आहे. तर जाणून घेऊया ह्यांना काय अडीअडचणी आलेल्या आहेत, बरेचसे काही यांचे विचार आहेत, तर आपण यांच्याशी संवाद करूया. शरद सनस पवार,
सर्व महापुरुषांना क्रांतिकारी जय भीम, जय आदिवासी, जय परिवर्तन. आज रत्नवार्ता यांनी मुलाखत घेण्याबद्दल त्यांचा संतोष भाऊ चव्हाण त्यांचं मी अभिनंदन घे घेतो. मी शरद सनस पवार, आदिवासी पारधी परिवर्तन आघाडी संस्थापक अध्यक्ष. अनेक वर्षापासून मी आदिवासी पारधी समाजाचे आंदोलनं, मोर्चे घेतले. महाराष्ट्रामधील बरीच बऱ्याच जिल्ह्यामध्ये कामकाज केले. समाजाच्या प्रश्नावर आंदोलनं, मोर्चे, जातीचे दाखले असन, समाजाचे विवेक प्रश्न असन, ते प्रश्न सोडवण्याची मी कामं केलेली आहे, अजून करत आहोत. अजून त्याच्यामध्ये आदिवासी पारधी परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून महाराष्ट्रभर कमीत कमी सोळा सतरा जिल्ह्यात राज्यावर आपलं कामकाज चालू आहे. आणि या कामाच्या माध्यमातून समाजाच्या आडीनडीला अन्याय अत्याचारा विरोधात नेहमीच आमचा संघटनेच्या माध्यमातून आमचा आवाज लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपले रत्नवार्ता मी त्यांचा स्वागत करतो. आज त्यांनी आमची मुलाखत घेतली. आदिवासी बांधवांचं वतीने त्यांचा मनापासून आभार मानतो. अनेक वर्षापासून आम्ही या समाजाच्या कामामधील एक वेळेस तर असा किस्सा झाला की आंदोलन करताना वेळेस मांजरी गावामध्ये आदिवासी पारधी हक्क अभियान म्हणून आम्ही सुरुवात केली. पारधी समाज संतोषराव फक्त शंभर ते दीडशे कार्यकर्ते अभियानाला आले आणि पोलिसांच्या मनात काहीतरी वेगळं आलं की बाबा ह्यांचं ह्या गावामधून का आंदोलन अभियान चालू होतं. तसंच
त्यावेळेस तुम्हाला काय, ज्यावेळेस पोलिसांचा जे कुठंतरी दबाव आलता का त्यावेळेस?
हा आला ना दबाव आला. अजून पारधी समाज ह्यो फक्त शंभर दीडशे आलते आणि पोलिसांचं खा पोलीस ह्यो वर्ग, पोलीस खातं कमीत कमी पाचशे पोलीस डिपार्टमेंट खातं त्या अभियानाला सुरुवात करायच्या वेळेस एवढं डिपार्टमेंट बंदोबस्त आम्हाला दिलं की त्यांच्या मनात काहीतरी वेगळं आलं की शरदराव काहीतरी आंदो अभियान चालू करतो म्हणजे काय करतोय चालू. तर समाजाचे अनेक विषयावर चर्चा गाठी भेटी पुणे जिल्ह्यात, डोंगरात, दर्यात नाही का, या समाजासाठी जातीचे दाखले, कुणाचे आधार कार्ड, कुणाचे राशन कार्ड, कुणाच्या मुलांच्या शिक्षणाचं, परत आदिवासी पारधी समाजाची मुलं शिकत नसन त्या मुलांना घेऊन आपल्या आपले मित्र रेगे रेगे भाऊ म्हणूनही त्या संस्थेमध्ये त्या मुलांचं ॲडमिशन करणे. परत आदिवासी प रस्त्यावरची सिग्नलवरची पोरं गिरीश परभणी म्हणून पिंपरी चिंचवडमध्ये संस्था आहे, तिथं काही मुलं मुलांना ॲडमिशन करणे. म्हणजे विवेक ठिकाणी आपले जी मुलं आदिवासी आश्रमशाळा जिथे जिथं आहे तिथे तिथं त्या मुलांना आपण ॲडमिशन करून त्या मुलांना परिवर्तनाच्या पाठपुरवठा, शिक्षणाच्या मार्गामधून त्यांना शिकण्याची संधी दे देण्याचं आपण काम करत असतो. आणि पारधी समाजाच्या मुलांना शिकावा, अजून ते त्यांचं परिवर्तन व्हावं हीच आपली अपेक्षा, बाकी काय अपेक्षा नाही.